गाड्या सोडल्या. बी कंपनी भाळवणीकरांचं सुंदर असा आदत बैलचं मैदान.
आणि या मैदानातला सेमी फायनल एक पट होय.
आणि एक मध्ये पुढे गाड्या आणि पावसाळ्यात माग धुळा, धुळ्यात सुंदर अशी लढत चालू आहे.
अतिशय सुंदर अशी पलीड गाडी पट आहे. अतिशय सुंदर डस्टर आणि सर्जाचं निर्विवाद वर्चस्व. अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांचा ड्रायव्हर गाडी वडून धरा.
वाळा सेमी फायनल 2 वाळा, सेमी फायनल 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती चालली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशीनगर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव आणि राजू पाटील आगाशी नगरकरांचा सर्जा आणि डावीला पळाला मारुती पाटील झरे आणि पियुष शिंदे घरणिकीकरांचा डस्टर. आणि सुंदर अशी गाडी फायनलला पात्र केली अण्णा ड्रायव्हर कासेगावकरांनी. सोडा, दुसरा सेमी सोडायचा आहे.